Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे गहाळ झालेले 42 मोबाईल शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून मूळ मालकांना परत. शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये मोबाईल गहाळचे प्रमाण वाढल्यानं गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी CEIR portal व इतर तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्रातील व इतर राज्यातील मोबाईल मिळालेल्या लोकांशी नियमित संपर्क करून चिकाटीनं सदरची मोहीम राबवल्यानं शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे गहाळ झालेले एकूण 10,50,000 रुपये किमतीचे 42 मोबाईल हस्तगत करण्यात यश आलेलं आहे. सदरची मोहीम माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली अशाच प्रकारे सातत्यानं राबवण्यात येणार असल्याचं शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सचिन म्हेत्रे यांनी सांगितलंय. तरी आजपर्यंत गहाळ झालेल्या मोबाईलपैकी 80 मोबाईल नागरिकांना परत देण्यात शाहूपुरी पोलिसांना यश आलं आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजीव नवले, पोलीस निरीक्षक श्री सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी श्री कुमार ढेरे, पोलीस अंमलदार सुरेश गोडके, मनोज मदने, निलेश काटकर, ज्योतिराम पवार, महेश बनकर, अभय साबळे, सचिन पवार, स्वप्नील सावंत, स्वप्नील पवार, सुमित मोरे, संग्राम फडतरे, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार महेश पवार, प्रशांत मोरे यांनी केली आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.